निमॅटोड इन्फेक्टेड आहे बघा, ह्या नॉट तयार झालेत.
अच्छा, खाली.
हा, ही काय रूटला.
रूटला सगळ्या ते गाठी तयार झालेल्या.
हा हा गाठी तयार झालेत.
हम्म.
ह्याच्यामुळे काय झालं, ह्या झाडाला फ्लॉवरिंग झालेलं नाही.
हां.
असंच अजून दोन झाड आहेत, अं, दाखवतो.
हम्म. हम्म.
फ्लॉवरिंग झालं नसल्यामुळे आणि हे जे पानं वाकडी झालेत हे निमॅटोडचा प्रॉब्लेम म्हणजे कुठली जी येणारी आहेत ना, ही जी येणार आहेत ह्यात सुद्धा बघा डिफिशियन्सी दिसतात सगळ्या.
हम्म. हम्म. ओके, म्हणजे बाकीच्या झाडांवर फुल माल आहे आणि तेवढ्या एका झाडाला प्रॉब्लेम.
जो पाणी पडलेलं असेल इथं हे असं बघ जखमा होते.
हम्म.
हे तेल्याच्या म्हणजे लोक तेल्या म्हणतात, पण हे रायझोक्टोनिया बुरशी असते आणि ते मग ही बघ ही काळं पडलेलं आहे.
हम्म. हां.
हे काळं पडतं आणि परत ह्यातनं आतनं बुरशी एंटर होतं. मग बुरशी एंटर झाल्यानंतर सगळ्यात ज्या किडे आहेत त्याचा प्रादुर्भाव सुरू होतो आणि झाड जळतं.
हम्म. हम्म.
हे एक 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 पिवळं पडत जातं.
हेच. हम्म.
आणि त्याचं म्हणजे अजून एक फरक काय की ही दुसरी रूट मधनं दुसरी येणार ही आहे, ही जे रूट येईल ते, पण एक ब्रँच तेवढी अफेक्टेड असल्यामुळे एक ब्रँच तेवढी पिवळी पडते आणि हे नवीन वॉटर
हम्म. हम्म. हां. हम्म. मग आता हा कशाचा प्रकार म्हणू शकतो आपण?
हेच रायझोक्टोनियाच विल्टच.
विल्टच ना? ओके.